hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ही दहा इंचाची बाहीची लांबी आहे आणि कॅप हाईट घेतलेली आहे मी तीन इंच किंवा सव्वा तीन इंच घ्यायची आहे. तर आपल्याला या आज ह्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट ट्रेंडिंगवर असणारी बाहीची छान अशी डिझाईन बनवायची आहे. तर त्याच्यासाठी आधी आपल्याला अस्तर हे समोरासमोर बरोबर ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला कटिंग केलेले बाही ही ठेवून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून एकाच साईडचे दोघंही पार्ट आपल्याकडनं जोडले जाणार नाही. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीस ठेवून आणि आपल्याला अस्तरच्या बाजूनी शिलाई करून मग अस्तर पलटवून सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी शिलाई करून घेत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचा आहे आणि दोघंही बाह्यांची आपल्याला सेम याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी अस्तर पलटवून घेत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने बाहीची डिझाईन बनवायची असेल तर अगदी सोपी आणि कमीत कमी वेळेत आणि छान अशी ट्रेंडिंगवर असणारी बाहीची डिझाईन मी तयार केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर अशा पद्धतीने मी पूर्ण बाहीला शिलाई करून घेत आहे. दोघी बाह्यांना आपल्याला सेम याच पद्धतीने शिलाई करून एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आणि दोघंही बाह्या अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. नंतर आपल्याला त्यांचा मध्ये सेंटर अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला तर आपल्याला इथं पुढच्या बाजूला अडीच इंचावर खून करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जिथं आपण शोल्डर जोडत असतो तिथं तीन इंचावर खून करायची आहे आणि मधला भाग किती आहे तो मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा मध्ये सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने खुणा करून घेतल्या पुढे पाऊण इंच इतक्या अंतरावर अशा पद्धतीने आपल्याला खून करून घ्यायची आहे आणि तेच माप आपल्याला पेपर पेस्टिंगवरती घ्यायचे आहे. पेपर कॅनव्हाससुद्धा म्हणू शकता. तर मी ज्या खुणा करून घेतलेल्या आहेत अडीच इंचाची आणि तीन इंचाची ते अंतर मोजून मी अशा पद्धतीने पाऊण इंचाचं अंतर मोजून घेत आहे आणि पेपर पेस्टिंगवरती मी त्या अशा पद्धतीने खून करून आपल्याला ते बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. ते बॉक्स तयार करून आणि आतला आपण जे अंतर खून केलेले आहे ते मी कापून घेतलेलं आहे. तर बघू शकता खाली अडीच इंच आणि वरती तीन इंच मधला सेंटर काढून ते अंतर मी अशा पद्धतीने मोजून आणि ते पेपर पेस्टिंगवरती कटिंग करून घेतलेले आहे. तर त्याच्यानंतर मी दोघंही भाग वेगवेग वेगवेगळे केले आणि ते आपल्याला अस्तरवरती जोडून घ्यायचे आहेत. तर मी ते अस्तरवरती जोडून घेतलेले आहेत दोघंही पार्ट. त्याच्यानंतर बाहीचा आपल्याला बरोबर मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण ज्या खुणा करून घेतलेल्या आहेत तेच खून आपल्याला दुसऱ्याही बाहीला आपल्याला अशा पद्धतीने खुणा करून घ्यायचा आणि मध्ये सेंटर काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने बाही ठेवून हे दोघंही कोणे आपण जिथं तीन इंचाची आणि अडीच इंचाची खूण केलेली आहे तर तिथं अशा पद्धतीने बरोबर त्या खुणा चेक करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने ठेवून आपल्याला मध्ये सेंटरला पिन लावून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने पद्धतीने पिन लावून घेतली आणि एक पॉईंट किंवा पाव इंच इतकं शिलाई मार्जिन सोडत आपल्याला सर्व बाजूंनी हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी शिलाई करून घेत आहे. शिलाई करत असताना आपल्याला एक हात बाहीवरती ठेवायचा आहे, म्हणजे तर कापड कुठे चुन्या वगैरे येणार नाहीत. अशा पद्धतीने हळूहळू आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर मी अगदी हळूवारपणे तिथं शिलाई करून घेत आहे. जिथं ही गोलाकार आहे तर तो अजिबात चुकायला नको. आणि मग मध्ये आत अशा पद्धतीने करून त्याची आपल्याला सेम त्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला मी तयार केलेला पेपर पेस्टिंगवरचा भाग अशा पद्धतीने जोडून घेतला आणि मध्यभागी आपल्याला कातरने कटिंग करून घ्यायची आहे आणि आतला जो भाग आहे तर त्याची आपल्याला अशा पद्धतीने हातात पकडत सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची आहे आणि बारीक कट मारून घ्यायचे आहे. तर कोण्यांना आधी सरळ रेषेत कट मारायचे आहे. दोघंही बाजूंना आपल्याला कोण्याला परफेक्ट सरळ पद्धतीने कट मारून सर्व बाजूंनी बारीक कट मारून घ्यायचे आहेत. मग हळूवारपणे आपल्याला अस्तर पलटवत अशा पद्धतीने छान हाताने प्रेस करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही त्याच्यावर प्रेससुद्धा करू शकता. तर मी दोघंही बाजूंच्या बाह्या अशा पद्धतीने अस्तर पलटवून घेतलेला आहे आणि सर्व बाजूंनी आपल्याला अगदी हळूवारपणे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करत असताना एक पॉईंट इतकं मार्जिन सोडत आपल्याला शिलाई करायची आहे. तर मी अशा पद्धतीने बाह्यांवरती शिलाई करून घेतली आणि दुसऱ्याही बाजूच्या बाहीला आपल्याला सेम ह्याच पद्धतीने अगदी हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. दोघंही बाजूंची शिलाई झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने लांब पट्टी घ्यायची आहे. तर ती फोल्ड करून तिच्यावरती क तर ती चार पाच इंचाची आहे आणि लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. अशा पद्धतीने तिला एका बाजूला शिलाई करून दुसऱ्या बाजूला सरळ रेषेत शिलाई करून घ्यायची आहे आणि आपल्याला याचे दोन बो तयार करायचे आहेत. तर त्या बोची रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. तर आपण बाहीवरती जितका कट मारलेला आहे तर तोच अंदाज बघत आपल्याला जास्त मोठाही घ्यायचा नाही. आणि अशा पद्धतीने लांब पट्टी मी पेनाने फोल्ड करून घेतली.
आणि तिला तिचा आपल्याला मध्ये सेंटरमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि जो शिलाईचा भाग आहे तो बरोबर खालच्या बाजूला यायला पाहिजे. अशा पद्धतीने मी दोन पट्ट्या त्या तयार करून घेतल्या आणि सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला बरोबर अशा पद्धतीने प्लेटा मारून आणि तिथं टाके देऊन द्यायचे आहेत आणि त्याच्यावरती एक मणी किंवा तुम्ही बटन काहीही जॉईंट करू शकता. तर अशा पद्धतीने मी दोन बो तयार करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बरोबर बाह्यांचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. तर टेपने मोजून घेत आहे, तर पाच इंचाचं आतला अंतर आहे, त्याचा मध्य सेंटर आपण अडीच इंचावर बरोबर काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ते बो बरोबर मध्य सेंटरवरती आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत आधी. मग अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे मध्यभागी बरोबर आणि मग त्यांच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर दोघंही बाजूंना आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि दोघंही बाह्यांवरती अशाच पद्धतीने मध्य सेंटरवरती बो सेट करून द्यायचे आहेत आणि त्यांच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्या सर्व बाजूंनी लेस लावून घ्यायची आहे. तर लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर लावायची असेल तर लावू शकता आणि लावायची नसेल तरीही चालेल. तर मी लेस अशा पद्धतीने आधी फोल्ड करून घेतली आणि मग मी ती हळूवारपणे आपल्याला लावून घ्यायची आहे. केव्हाही लेस लावत असताना लेस ही तिच्यावरती आपल्याला डबल शिलाई देत जायची आहे. तर कोण्यावरती बरोबर लेस अशा पद्धतीने फोल्ड करून आणि शेवटी कट करून आपल्याला ती आत दुमडून घ्यायची आहे आणि परत त्याच्या सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे ती कुठेही उचकणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला केव्हाही लेस लावत असताना लेस ही लेसवरती डबल शिलाई द्यायची आहे. लेस बारीक असो वा जाड असो तर ह्याच पद्धतीने. तर दोघंही बाह्यांना मी या पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मण्याच्या जागेवर तुम्ही बटनसुद्धा यूज करू शकता. नंतर मी या अडीच तीन इंचाच्या अशा पद्धतीने पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला ते ट्रायंगल आकार त्यांना देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ट्रायंगल आकार देऊन आणि त्याच्या बाजूने एक्स्ट्राचा भाग आहे तर त्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर मी सर्व असेच तयार करून घेतलेले आहेत आणि मग नंतर आपल्याला जिथं बाहीची फिटिंग करायची आहे तर त्या खुणा करून घ्यायच्या आहेत दोघंही बाजूंना आणि मग आपण हे तयार केलेले ट्रायंगल अशा पद्धतीने सेट करत त्यांच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करत असताना आधी जोडलेला ट्रायंगलच्या खालच्या बाजूला दुसरा ठेवायचा, म्हणजे कुठेही चुन्या वगैरे येत नाही. तर सर्व जोडत असताना आपल्याला सेम याच पद्धतीने करायचं आहे. जोडलेला ट्रायंगल त्याच्या खाली दुसरा ठेवायचा आणि मग शिलाई पुढे करायची आणि त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने ट्रायंगल जोडून आणि त्यांच्यावरती मी डबल शिलाई करून घेत आहे. तर तुम्ही हे आत अस्तर जेव्हा आपण पलटवतो तेव्हा सुद्धा जोडू शकता. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला आपल्याला ट्रायंगल जोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी दोघंही बाह्यांना ट्रायंगल जोडून घेतले. वरच्या बाजूला तुम्हाला जर लेस लावायची असेल तर तुम्ही लेस लावू शकता. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्हाला बाह्याची डिझाईन कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि डि बाहीची डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करून मला नक्की कळवा डिझाईन कशी वाटली. अगदी सोप्या पद्धतीत आणि सरळ भाषेत सांगितलेलं आहे. तर अगदी छान अशी बाही कमीत कमी वेळेमध्ये छान तयार केलेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि लाईक करायला विसरू नका.